भारतीय जनता पार्टीच्या पश्चिम मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या आमदार निधीमधून ITI पूल ते वावरेनगर रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नारळ वाढवून तसेच कुदळ मारून मोठ्या उत्साहात पार पडले. या महत्त्वपूर्ण प्रकल्पासाठी निधीची मंजुरी आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या विशेष प्रयत्नामुळे मिळाली. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी सीमाताई हिरे यांचं कौतुक करत त्यांना माझी लाडकी बहीण म्हणून संबोधले आणि असे आश्वासन दिले की या त्यांच्या प्रयत्नांसाठी कधीही निधी कमी पडणार नाही. यावेळेस आयोजकांच्या वतीनं मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री दादाजी भुसे यांची उपस्थिती देखील होती. या प्रकल्पामुळे वावरेनगर आणि त्यांच्यासोबतच्या परिसरातील रहिवाशांना वाहतूक सोयीसाठी मोठा दिलासा मिळणार आहे. रस्त्याचे काँक्रिटीकरण झाल्यानं वाहन चालकांना सुरक्षितता आणि सोय मिळेल, तसेच अपघातांचे प्रमाण घटण्याची शक्यता आहे. यावेळेस मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. सुमारे 20 कोटी रुपयांच्या खर्चातून होणाऱ्या या कामामुळे संपूर्ण परिसराचा विकास होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. या रस्त्यामुळे व्यवसाय क्षेत्रांनाही चालना मिळणार असून नागरिकांची दैनंदिन कामकाजातील हाल अपेष्टा कमी होतील. कार्यक्रमाच्या शेवटी सीमाताई हिरे यांनी सर्व नागरिकांचे आणि स्थानिक नेतृत्वाचे आभार मानत या प्रकल्पामुळे परिसरात सकारात्मक बदल घडेल असा विश्वास व्यक्त केलाय. यावेळी आमदार सीमाताई हिरे, राहुलजी ढिकले, शहराध्यक्ष प्रशांत जाधव, प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी, महेश हिरे, प्रदीप पेशकार, विजय साने, सुनील केदार, माजी नगरसेविका अलका आहिरे, सुवर्णा मटाले, छाया देवांग, भाग्यश्री डोमसे, कावेरी घुगे, माधुरी बोलकर, हर्षदा गायकर, नगरसेवक राकेश दोंदे, भगवान दोंदे, सतीश सोनवणे, रामहरी संभेराव, सोनाली ठाकरे, रवी पाटील, अविनाश पाटील, भगवान काकड, कैलास आहिरे, रवींद्र जोशी, राजपूत सर, अशोक पवार, वैभव महाले, राकेश ढोमसे, अर्चना दिंडोरकर, मोहिनी पवार, हर्षदा देवरे, मोराणकर ताई, दीपाली देवरे, विद्या शेळके, कोमल महाले, अनिल मटाले, गौरव बोडके, विनय मोगल, सुरेश कांगुडे, विलास सानप, शरद फडोळ, श्रीकृष्ण कुलकर्णी, अविनाश नेरे, रश्मी हिरे बेंडाळे, आदित्य दोंदे, रोहन कानकाटे, निखिल पाटील उपस्थित होते.
प्रिय आमदार सीमाताई हिरे यांच्या विशेष प्रयत्नातून लोंढे ब्रिज ते वावरे नगर पर्यंतचा रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं भूमिपूजनासाठी त्यांनी 20 कोटी रुपये ना ताई, 20 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर केले. आता आपल्या सगळ्यांना माहित आहे, सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जोरात सुरू आहे. त्यामुळे सीमाताई पण आमची लाडकी बहीण आहे, त्यामुळे तिला काही पैसे कमी पडणार नाही. आणि म्हणून तिला हे जे निधी आहे तो निधी मिळाला. आणखी या रस्त्यांना कुठं आणखी लागला तरी निधी कमी पडणार नाही असे आश्वासन या ठिकाणी देतो आणि हे भूमिपूजन झालं असं जाहीर करतो. धन्यवाद.
सीमाताई हिरे, सर्व पदाधिकारी, आज लोंढे ब्रिज ते वावरे नगर पर्यंतच्या रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाच्या या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आणि पाऊस असल्यामुळे माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो की या कॉन्क्रिटीकरणाचा शुभारंभ झाला अशा प्रकारची घोषणा माननीय मुख्यमंत्र्यांनी करावी.
अनेक दिवस त्रास सहन केला सगळ्या नागरिकांनी. त्याच्यासाठी जी पूर्तता आधीपासून होत होती, काही तांत्रिक बाबी होत्या, कोणी काही म्हणो, पण यासाठी जे सरकारचे प्रयत्न केले, आपल्या इथल्या आमदार सीमाताई हिरे, आपल्या इथले सगळे नगरसेवक, आपले सगळे पदाधिकारी, या सगळ्यांनी याच्यासाठी करून आज आपल्या सगळ्यांसाठी हा एक सुवर्ण क्षण या भूमिपूजनासाठी या ठिकाणी नेते येत आहेत. त्यामुळं एवढ्या मोठ्या वर्षा विहारामध्ये सुद्धा, इतक्या मोठ्या पावसाच्या वातावरणात सुद्धा नाशिक शहरामध्ये जे त्यांचं प्रचंड स्वागत प्रत्येक ठिकाणी झालेलं आहे, तसंच स्वागतासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. मी आपणा सगळ्यांबद्दल या ठिकाणी ऋण व्यक्त करतो, कृतज्ञता प्रकट करतो आणि निश्चितपणे नाशिकसाठी त्यांचं आजचं येणं हे भविष्यकाळासाठी प्रासादिक ठरेल असा मला विश्वास वाटतो. आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक.
गेले 10 वर्षापासून आपल्या भागामध्ये सीमाताई हिरे या आपल्या लोकप्रतिनिधी म्हणून काम करताय. एक अत्यंत संवेदनशील लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचं आपल्याला वर्णन करता येईल. सामान्य माणसाची जे जे प्रश्न आहेत ते आपुलकीने सोडवण्याचं काम गेल्या 10 वर्षामध्ये त्यांनी केलेलं आहे. आणि आजचा हा कार्यक्रमाचा भूमिपूजन समारंभ, रस्त्याचा भूमिपूजन समारंभ हा त्याचाच एक भाग आहे. लोकप्रतिनिधी कसा आदर्श लोकप्रतिनिधी असावा याचं उदाहरण म्हणून सीमाताई हिरे यांच्याकडे आपल्याला पाहता येईल. एक अत्यंत आक्रमक असलेल्या लोकप्रतिनिधी या आपल्या सीमाताई आहेत. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांच्या या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी दामोदर थोरात, MAHARSHTRA SAMACHAR, नवीन नाशिक.